एक सांगितलं होतं की इथं आम्हाला एक मंदिर बांधायचं आहे आणि मंदिर बांधायचं म्हटल्यानंतर त्यांनी फक्त मला 25 लाख रुपये मागितलं होतं. ह्यांना समोरच्यांना विचारा. तर शेवटी हे हे INDAPUR शहरातलं सौदामाळींचं एक वेगळं मंदिर असावं, एक वर हॉल वगैरे, इथं अनेक बाकीच्या गोष्टी, अनेक सण उपक्रम साजरे करता यावेत. त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याने एक आमदार म्हणून मागितले, तुम्ही 25 लाख दिले, मी 1,10,000 रुपये तुमच्यासाठी बोलतो, 1 कोटी 10 लाख रुपये. म्हणजे सांगायचं तात्पर्य ते एवढं की शेवटी आज आपण पुण्यतिथी साजरी करतोय. आज माझ्या सगळ्या बहिणी समोर आहे आणि पुण्यतिथी साजरी करताना निश्चित प्रकारे कुठेतरी आपण ज्यावेळेस आपल्या तालुक्यामध्ये फिरतो, हे करतो, कुठेतरी आपल्याला एक मनाला किंवा एक आपल्या सगळ्यांना बरं वाटलं पाहिजे. माझ्या INDAPUR शहरामध्ये पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या INDAPUR शहराची ओळख काय होती. आज INDAPUR शहराची ओळख काय, पूर्वीचं INDAPUR आणि आजचं INDAPUR यामध्ये काय फरक आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यामध्ये सगळ्यांचं सहकार्य आहे. मी म्हणणार नाही की हे आम्हीच केलं, हे सर्वांनी केलं. हे करताना निश्चित प्रकारे आज बघा, हे झाल्यानंतर इथं कुठेतरी परिसर वगैरे स्वच्छ वगैरे, झाडं झुडपं लावलं, ते मनाला एक समाधान लाभणार आहे. त्या आयुष्यामध्ये काय आहे शेवटी आज आपण नुसती पुण्यतिथी साजरी करतो. पुण्यतिथी साजरी करताना कुठेतरी या निमित्तानं आपण सर्वांनी काहीतरी तर घेऊन गेलं पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये आनंद आहे, आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. समाधान महत्वाचं आहे. आयुष्यामध्ये प्रत्येकाला स्पर्धा आहे, टेन्शन आहे, तकतक आहे, धकधक आहे. या आयुष्यामध्ये कधी कुणी सर्व सुखी कुणी नाही आहे. प्रत्येकाच्या वाट्याला सुख पण आहे आणि दुःख पण आहे, आनंद पण आहे आणि ह्या गोष्टी आहेत. परंतु आयुष्यामध्ये असं कुठेतरी एक पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र होतो, एक निमित्त होतं. आज इथले सगळे कमिटीचे आणि मला एक आश्चर्य, एक आनंद आहे की हे काम स्वतः इथल्या कमिटीने केलं आणि काम इतकं छान केलंय. निश्चित प्रकारे त्यांचं सगळ्यांचं आणि काय होतं, तुम्ही घाबरू नका रे बाबा, काय कमिटीवर काय होतं, ही गोष्ट खरी आहे. जी माणसं काम करतात, मरतात, मेहनत करतात, त्यांनाच नावं ठेवणारे लोक असतात. जी कामच करणार आहेत त्यांना का कोण नावं ठेवणार आहे? त्यामुळे तुम्ही काळजी करू नका रे कमिटीच्या लोकांना. एवढं.